नमस्कार, मी Vasudev Ramchandra Salvi नेहमीप्रमाणे. तर एक मी आज व्हिडिओ टाकत आहे. आरक्षण आम आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. एक चांगलं असं गीत गायलेलं आहे शाहिराने, चांगले शब्द जुळवून, आझाद मैदान मुंबई. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजोन्नती संघाचा, कुणबी समाजाचा, कुणबी समाजाचा. अरे या सरकारचं करायचं काय? समोर जे उभे आहेत, हॅलो, समोर जे उभे आहेत कलामंच जिथे आहे त्याच्या समोर जे उभे आहेत बाजूला व्हा, आपल्या चॅनलवाल्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी सहकार्य करा. जरा बाजूला व्हा सर्वांनी, थोडंसं बाजूला व्हा सर्वांनी. ब्रिगेडने थोडी बाजूला जागा, थोडी बाजूला बाजूला उभं राहून थोडं सर्वांना या गोष्टीचा आनंद घेऊ द्या. ब्रिगेडला सक्त सूचना आहेत, कला मंचाच्या सादरीकरणाच्या बाजू जेवढे जेवढे आमचे कार्यकर्ते त्या बाजूला करा, कारण मीडियाला कव्हरेज करतो.
हिलाता है. का नाही? विषय तुमचे, कार्य आमचे. कोणत्याही ठिकाणी कसंही ना, गाडीवर ना, स्कूटर ना, तीन तीन तास लोकांना खेळवून ठेवतो. आणि प्रबोधन विषय तुमचे, कार्य आमचे. आता मात्र वेळेअभावी मी तुम्हाला नाचवणार नाहीये, फक्त गाणं म्हणून दाखवतो. वेळ आहे, सगळे पाठीमागे आहेत आमचे. अं, आहेत काय? हो, ते कोरस या या कोरस आहे ते मग या या.
मला वाटतं सगळं आमच्या मीडियानं, मीडिया मीडिया तळा तळा मीडिया.
हा वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं. हो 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 हो. वादळ आमच्या कुणब्याचं नाही आता थांबायचं. वादळ आलं कुणब्याचं नाही आता थांबायचं. थांबो आहे दुकान घुसखोरीचं, अहो थांबो आहे दुकान घुसखोरीचं. अहो देणार, अहो नाही देणार, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचे, आमच्या हक्काचं हे नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचे.
हा अहो वादळ आलं कुणब्याचं, अहो वादळ आलं कुणब्याचं, नाही नाही आता थांबायचं, थांबू आहे दुकान घुसखोरीच, अहो थांबू आहे दुकान घुसखोरीच, नाही देणार, अहो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं, हो नाही देणार आरक्षण आमच्या हक्काचं. अहो कष्टानं पिचलेला समाज माझा त्रस्त, हो हो समाज माझा त्रस्त, हो समाज माझा त्रस्त. व्यवसायानं मागासलेला मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत, हो मागे अर्थव्यवस्थेत, करी मोल मजुरी हो हो कष्टाची भाकरी हो हो करी मोल माजुरी कष्टाची भाकरी, नात चटणी मिठाच नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच, नाही देणार आरक्षण आमच्या हक्काच. स्टेज कमी पडतोय, ढोलकी नाही आहे. वालम साहेबांनी बघितलेलं आहे बऱ्याचशा लोकांनी, काय ते कुणबी जोडो अभियान, अकेला वन शॉट. हा ऐका पुढे. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं. कुणबी म्हणून आमच्या ताटातून आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं, हो हो आरक्षण नाही घ्यायचं. दहा टक्के असता तुम्हाला आमचे हो दबाव टाकून घुसखोरी करून वेटीस नाही धरायचं, कुणी वेटीस नाही धरायचं, हो नाही देणार, अहो नाही देणार, नाही देणार, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात, नाही देणार आरक्षण आमच्या हक्कात. आता जरा ऐका मस्त या. हा मोडीन पण वाकणार नाही, स्वाभिमान कुठे गेला, हो हो स्वाभिमान कुठे गेला, हो हो स्वाभिमान कुठे गेला. ओ वाकणार नाही.
कुणबी युवा ब्रिगेडचे सदस्यांना विनंती आहे मागे यायचं.
काय ते काय ते काय थांबा थांबा हा मोडेल वाकणार नाही.
कुणबी युवा ब्रिगेड.
स्वाभिमान कुठे गेला अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला अहो तुमचा स्वाभिमान कुठे गेला. मर्द मराठा ताठा सोडून, मर्द मराठा ताठा सोडून कुणबी म्हणून का झुकला सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला सांगा आता, कुणबी म्हणून का झुकला. अरे राजा तुमच्या खोतांचं, ओ राजा तुमच्या मंत्र्यांचं, अहो राजा तुमच्या खोतांचं, राजा तुमच्या मंत्र्यांचं, आणि मालक तुम्ही संस्थांचं, बाप तुम्ही बापाच्या द्या प्रॉपर्टीच नाही देणार आरक्षण आमच्या हकाच, नाही देणार आरक्षण आमच्या हकाच, नाही देणार आरक्षण आमच्या हक, आरक्षण आमच्या हकाच.
धन्यवाद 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 शाहीर, मनपूर्वक धन्यवाद.
जय कुणबी. आल्या तरी देऊ कासेची लंगोटी, नागांच्या माथी हाणू काठी. जय जगद्गुरु तुकोबाराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय कुणबी.
हॅलो, या विचार मंचाची कॅपॅसिटी मित्रांनो ओव्हरलोड झालेली आहे. भागामध्ये नाचणीवारी पिकवतो पोटाची खळगी भरण्यासाठी, कष्ट करून भाकरी खातो. आ, आ, आम्ही ओबीसी कुणबी समाज, हो, आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात, आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. अरे भरपूर झाले अंगाशी आले, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही. आमच्या आरक्षण मधून कुणाला हिस्सा हिसकावून देणार नाही, हिस्सा हिसकावून देणार नाही. आमचं आरक्षण हिस्सा कुणाला देणार नाही. हा हसल कुणबी समाज कधी खपवून घेणार नाही. पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावं म्हणून आलो मैदानात. पेटून मी उठेन आता आरक्षण टिकावा म्हणून आलो मी मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आले मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आले मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून.